साफसफाई होतो, किती मोठा भ्रष्टाचार आहे हे तुम्हाला दिसतच असेल. अशा म्हणजे आज जर त्यांनी मी मी जे सामोरे जाऊन जे त्यांना योजना दिल्या होत्या पुढच्या या टर्मला, ज्या पाच सात वर्षामध्ये त्यांनी पूर्ण करायला पाहिजे होत्या, त्यामध्ये तुम्हाला मी एक उदाहरण देतो. पालघर स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हुतात्मा स्मारक आपलं याचं चौपदीकरण होतं. त्या चौपदीकरणासाठी एक करोड रुपये एक करोड आम्ही नगरपालिकेकडनं महेंद्र किणी म्हणून जे साहेब आहेत त्यांना सुपूर्द केली होती, ते ह्या लोकांनी पैसे परत घेतले आणि एक कोटी पासष्ट लाख रुपयामध्ये फक्त जे पीडब्ल्यूडीचे पैसे आले होते त्या पैशामध्ये फक्त तेवढं ते काम केलं, पण वृद्धीकरणाचं काम केलं नाही. अशा एवढं प्रशासकीय इमारत म्हणून गोठणपूरला बारा गुंठ्यामध्ये आपण एक दोन दोन अडीच कोटी विशेष निधी म्हणून उपलब्ध केली होती आणि त्याच्यातनं ती प्रशासकीय इमारत बारा गुंठ्यामध्ये गोठणपूरला बांधण्याचं ठरलं ठरलं होतं. काही टेक्निकली अडचणीमुळे तो रस्ता तीस मीटर चाळीस मीटर या वादामुळे आपले आर्किटेक्ट किंवा परेश गरज जे होते यासाठी पाठपुरावा करत होते, ते काम रखडलं आणि आज ती इमारत म्हणजे दहा कोटीची इमारत चाळीस कोटीमध्ये नेलेली आहे. म्हणजे त्या इमारतीचा भ्रष्टाचार किती असावा, एक मार्केटमध्ये साधारण पंधराशे ते दोन हजार रेट आहे, तर त्या इमारतीचा सात हजार ते बारा हजाराच्या रेट आसपास रेट असेल. असे कितीतरी मुद्दे आहेत. म्हणजे कचऱ्याच्या ठेक्यामध्ये भ्रष्टाचार, संगणकाचं रिपेअरिंग बावीस लाख रुपये दाखवलेले आहे, पाणी उपसा टेंबोड्याचा तलाव का आपला गणेश तलाव, पाणी उपसा एका तलावाचे चोवीस लाख रुपये दाखवलेले, जे ऑलरेडी डिसेंबरच्या आसपास पाणी हे आटलेलं असतं, तलाव सुकलेला असतो, त्याचं उपसासाठी चोवीस लाख रुपये दाखवलेले आहेत. आज सेंट जॉन कॉलेजच्या इकडचा रस्ता सतरा कोटी दाखवलेले आहेत. गणेश कुंडाचा विषय असो किंवा पालघर स्मशानभूमीचा विषय असो, प्रत्येक गोष्टीमध्ये एक कोटीचं काम दहा कोटीमध्ये दाखवलेले आहे. असा प्रचंड भ्रष्टाचार झाला असेल, आरोग्य असो, संगणक असो, कुठले, हे पालघरच्या आम जनतेला आणि पालघरच्या पत्रकार बांधवांना हे सगळं माहिती आहे. मग अशा या गोष्टीमध्ये पालकमंत्री महोदय असो किंवा स्थानिक आमदार खासदार असो, लक्ष घालून जनता जे चर्चा करते त्यावर कुठली कारवाई केली हे आज तरी कुठलंही कोणाला माहीत असेल असं मला वाटत नाही आणि ते गुलदस्त्यातच आहे. सोबत पाण्यासाठी म्हणजे जे चार point five eight M L D पाणी जे आपण मनीषाताई निमकर असताना जे मंजूर केलं होतं पालघरला पाणी योजनेसाठी, ते आपण आज मी पत्रव्यवहार करून मी स्वतः जाऊन गिरीश महाजन साहेब, संजय राठोड साहेब ह्यांच्याकडे Kamara dam, Surya dam, Devkop dam ह्या डॅमच्या माध्यमातून पंचवीस एम एल डी त्वरित, पंचवीस ते तीस एम एल डी त्वरित आणि पुढच्या वीस पंचवीस वर्षाच्या दृष्टिकोनातनं साठ एम एल डी पाणी पालघरसाठी आरक्षित करून पाणी पालघरला देणार ह्याचं आश्वासन आणि मंजुरी म्हणजे त्या लेटरवरती त्वरित त्यांनी शिक्का मारून एक आपल्या ठाण्याला आणि दुसरं पालघरला त्यांनी सपूत केलेलं आहे. म्हणजे असं पाण्याच्या बाबतीत सुद्धा आपण पाठपुरावा करून ते मार्गी लावलेलं आहे. सोबत पाण्यासाठी म्हणजे माझी संकल्पना आहे की आपण एक चाळीस ते पन्नास मीटरच्या टाक्या आज आपण तेरा माळ्याचे टॉवर, एकोणीस माळ्याचे टॉवर परमिशन देतो, ठीक आहे, त्यातनं आपल्याला प्रीमियम मिळणार आहे, त्याच्यातनं आपल्याला विकास होणार आहे घरपट्टीच्या माध्यमातून, विकासासाठी ते योग्य आहे. पण सोबत ते जिकडे जे लोक राहायला येणार आहेत त्यासाठी त्यांना पाण्याची उपलब्धता कशी असावी ह्याच्यासाठी कुठलेही नियोजन गेल्या सात वर्षात तरी दिसत नाही. मी मागच्या टर्ममध्ये नवली आपल्या वळण नाका आणि पालघरला देवीशा रोडला एखाद्या गार्डन प्लॉटवरती एक अडीच ते पाच लिटरची अडीच ते पाच लाख लिटरची पाण्याची टाकी, नवलीला एक लाख, नवली वेऊरसाठी एक लाख लिटरची टाकी आणि आपल्या वळण नाक्यावरती एक लाख लिटरची टाकी, एक आपल्या आर्यनच्या इकडे टाकी आहेच, पण तरी लोकमान्य पाड्या साईडला सुद्धा एक लाख ते अडीच लाख लिटरची टाकी, ही संकल्पना आणि पत्रव्यवहार नगर परिषदमध्ये असताना ठराव सुद्धा ते पास झाले होते, त्याचा सुद्धा ह्यांनी कुठे पुढे पाठपुरावा केलेला असं दिसत नाही. तर आज आपण त्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मीटरच्या टाक्या, कारण सुरू जुन्या टाक्या ह्या फक्त बारा मीटरच्या टाक्या आहेत, त्यामुळे मुबलक पाणी सप्लाय किंवा पॉवर सॉरी प्रेशर पाण्यामध्ये नसतं आणि त्यामुळे पाणी पहिल्या माळ्यावर सुद्धा ग्राउंड फ्लोअर सोडून कुठल्याही माळ्यावरती पाणी सप्लाय होत नाही. त्यासाठी आपण चाळीस ते पंचेचाळीस मीटरच्या आणि वीस मीटरच्या टाक्या त्वरित लवकरात लवकर सहा महिन्याच्या कालावधीमध्ये कशा त्या पूर्णत्वात देता येईल आणि पाण्याला प्रेशर वाढवून प्रत्येक घरामध्ये एखाद्या आपल्या ग्रामीण भागातल्या वस्तीमध्ये आणि शहराच्या टॉवरमध्ये समन्वय साधून दोन्हीकडे पाणी मुबलक कसं मिळेल किंवा पाण्याची टंचाई मुक्त कसा पालघर शहर होईल ह्या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न असतील. आरोग्याच्या बाबतीत एखाद्या सरकारी नगरपालिकेचं हॉस्पिटल असावं हा दृष्टिकोन असेल आणि ते हॉस्पिटल एक सुंदर सध्या त्वरित एक शंभर बेडचं जरी हॉस्पिटल तयार केलं नगर परिषदने, ते नगर परिषदच्या क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांना सफिशियंट असेल आणि त्यासाठी म्हणून आरोग्य खात्याच्या डिपार्टमेंटमधनं आपण लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सोबत मच्छी मार्केट जे आज आपण मी त्यावेळेला तो चोवीस मीटरचा रस्ता एक साईडला असल्यामुळे ते काम माझ्या हातनं.